भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात हरियाणातील पहिल्याच व्यक्तीला मिळते सर्वोच्च मान. Justice Surya Kant होणार आहेत भारताचे पुढचे चीफ जस्टिस. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आपण बोलणार आहोत देशातील सर्वोच्च न्यायपदावर विराजमान होणाऱ्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा प्रेरणादायी प्रवास आणि त्यांच्या न्याय निर्णयाचा प्रभाव. कोण आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत? हरियाणातील हिसार जिल्ह्यातील पेटवाड या छोट्या गावातून त्यांचा प्रवास सुरू झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. बालपणी बाक नसलेल्या शाळेमध्ये शिक्षण आणि मोकळ्या वेळेमध्ये शेतात काम करणारे. 10वीची परीक्षा द्यायला गेले तेव्हाच पहिल्यांदा शहर पाहिलं. न्यायव्यवस्थेतील कामगिरी, घटनात्मक, मानवी हक्क आणि प्रशासकीय कायद्यांशी संबंधित 1000 पेक्षा जास्त निर्णयांमध्ये सहभाग आहे. 2023 मध्ये कलम 370 रद्द करण्याचा निर्णय कायम ठेवणाऱ्या खंडपीठाचे सदस्य. पेगासस स्पायवेअर प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या खंडपीठाचा भाग, ज्याने सायबर तज्ज्ञ पॅनल नेमले. देशद्रोह कायदा स्थगित करणाऱ्या खंडपीठात सहभाग. बार असोसिएशनमध्ये 1 ते 3 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्याचे निर्देश. सरन्यायाधीशपद सध्याचे चीफ जस्टिस भूषण आर गवई यांनी केंद्राला सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस केली. 24 नोव्हेंबर रोजी ते शपथ घेतली. 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत म्हणजेच अंदाजे 14 महिन्याचा कार्यकाळ असेल. ते भारताचे 53वे सरन्यायाधीश आणि हरियाणाचे पहिले CJI असतील. एका शिक्षकाच्या मुलाने गावातून सुरू केलेला प्रवास आता देशाच्या सर्वोच्च न्यायशासनापर्यंत पोहोचला आहे. Justice Surya Kant यांनी ही कहाणी प्रत्येक भारतीय तरुणासाठी प्रेरणादायी आहे. न्याय आणि जबाबदारी यांचा समतोल राखणाऱ्या नेत्याची आवश्यकता समाजाला नेहमीच असते आणि न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा कार्यकाळ याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. अशाच प्रेरणादायी कथा आणि महत्त्वाच्या राष्ट्रीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.